प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज लोकतंत्र.
लासलगाव आगाराच्या अनागोंदी कारभाराचा फटका विद्यार्थ्यांना बसतोय. यामुळे महाविद्यालयीन विद्यार्थी आणि लहानग्या मुलींना रात्री बेरात्री जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागतोय. काल सायंकाळी देखील साडेपाच वाजता सुटणारी बस आठ वाजेपर्यंत फ्लॅटवर न लागल्याने विद्यार्थिनी आणि पालकांनी संताप व्यक्त केलाय. यामुळे रात्री या शाळकरी मुलींनी बससमोर आपला ठिय्या मांडून कारवाईची मागणी केली. शेवटी पोलीस प्रशासन आणि शालेय व्यवस्थापन यांच्या मध्यस्थीने परिस्थिती सुरळीत करण्यात आली. शिक्षणासाठी बाहेर पडणाऱ्या मुली रात्री उशिरापर्यंत घरी पोहोचत नसल्याने पालकांचा जीव देखील टांगणीला असतो. मात्र लासलगाव आगाराच्या ढिसाळ कारभाराचा फटका शाळकरी मुलींना बसत असून त्यांची हेळसांड होते हे नक्की. भविष्यात एखादा अनुचित प्रकार घडल्यास जबाबदार कोण असा सवाल उपस्थित होतोय. न्यूज लोकतंत्र एटीनसाठी संदीप गांगुर्डे, लासलगाव.
आम्ही खानगाव इथे राहतो. आमची शाळा पाच वाजता सुटते. आम्ही बस स्टँडवर सव्वा पाच पर्यंत इथे येतो.
सव्वा पाच पर्यंत इथे येतो.
आमची बस साडेपाच पर्यंत इथे असते.
आणि पूर्ण आठवड्यातनं तीन चार वेळा होतं की आमची बस खूप लेट होते. आज पण आमची बस खूप लेट झाली, त्याच्यामुळे आम्हाला घरी जायला पण लेट होते. त्यांनी आमची बस आणली होती, पण त्याच्यामध्ये आम्हाला बसवलं पण पण ते म्हटलं की डिझेल टाकायचं म्हणून आम्हाला परत उतरवून दिलं.
आम्ही पहिले त्यांना विचारायला गेलो की बस कधी, ते म्हणे रेल्वे गेटमध्ये अटकली, पंधरा मिनिटात येईल. आणि मग नंतर विचारायला गेलो तर म्हणे वायगावच्या पुढे पुढे निघाली आहे, मग अर्धा पाऊण तास लागल म्हणे.